नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिन आज आपण साजरा करत आहोत. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी झालेल्या संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या, हौतात्म्य पत्करलेल्या सर्व महाराष्ट्र वीरांना मी आजच्या महाराष्ट्र दिनी वंदन करतो, अभिवादन देखील करतो. या महाराष्ट्र वीरांच्या तसंच त्यांच्या कुटुंबियांच्या त्यागाबद्दल कृतज्ञता देखील व्यक्त करतो. महाराष्ट्र हे सुरुवातीपासून प्रगत, पुरोगामी, सुधारणावादी विचारांचं राज्य राहिलं आहे. शिवशाहू फुले आंबेडकर या महामानवांचे सुधारणावादी विचार महाराष्ट्राच्या भूमीत खोलवर रुजलेले आहेत. या विचारांनी महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक प्रगतीला नेहमीच हातभार लावला आहे. शेती, उद्योग, व्यापार, सहकार.